नमस्कार, बेधडक पेजच्या लाईव्ह पेजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सध्या राज्यभरामध्ये निवडणुकीचे वातावरण पेटलेलं दिसतं आहे आणि प्रत्येक BJP असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, प्रत्येक पक्षाचा माणूस हा आपापल्या प्रचारामध्ये गुंतलेला आहे. तर यामध्ये जनसामान्याच्या भावना हे राजकारणी लोक आपल्याला प्रत्यक्षात दाखवून देत नाही आहेत. ते दाखवण्याचं काम आमच्या बेधडक पेजच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तरी आपण गावोगावी जाऊन प्रत्येक मराठा समाजाची किंवा इतर समाजाची भूमिका काय आहे राजकारणावरून ते आपण स्पष्ट करणार आहोत. तरी आज आपण महापूर या ठिकाणी आलेलो आहोत. तर या येथील नागरिकांचे काय मत आहे हे आपण जाणून घेऊयात. तर आपण महापूर या ठिकाणी आपले वयोवृद्ध नागरिक आपल्यापाशी आहेत, त्यांचं मत आपण जाणून घेणार आहोत. तर त्यांची भूमिका काय, त्यांनी काय स्पष्ट करतील व राजकारणामध्ये काय आता सध्या हालचाली जनतेच्या हितार्थ आहेत की नाही हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. तर मामा नमस्कार.
नमस्कार.
तर काय सांगाल की आज आपलं राजकारणाचे प्रत्येक जिल्ह्यागणिस प्रत्येकजण प्रचारामध्ये गुंतलेला आहे. तर या ठिकाणी राजकारण्यांची भूमिका काय आहे व जनसामान्यांची भूमिका राजकारणाबद्दल काय आहे, काय सांगाल?
जनसामान्यांची महाराष्ट्रात पूर्ण भूमिका सरकारच्या मायनस आहे, भाजपाच्या. लोकांचा इतका उद्रेक आहे, पण लोक काय सांगायलाच खरं तयार नाही. आज लोकाला बेकारी दुनियाची आहे. आज कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही. ह्या शासनाचा गॅस 1200 रुपये, आता इलेक्शन 200 कमी, पुन्हा 2000 करणार. आता उगं काम लोकाला बेखूब बनवायचं काम करते भाजप. बाकी खरी नीती नाही ती. पब्लिकला खरंच सांभाळावं अशी नीतिमत्ता नाही. आत्ता एक बोलायचं, इलेक्शन झाले की दुसरंच बोलायचं. 2000 रुपये गॅस होईल इलेक्शन झाल्यावर. हां, यांचे धोरणच मायनस आहे सगळे. देश एकीकडे असते आणि भाजपवाले एकीकडे असते. फक्त देश लुटायचं काम केले. लोकाला योजना उगोच ना, उज्ज्वला गॅस. अरे उज्ज्वला गॅस भरायला लोकांकडे पैसे नाहीत, दिला फुकट. तुम्ही काय केलं, फुकट कुठला दिला? आम्हाला जी सबसिडी होती ती कट केली. आमची सबसिडी मायनस करून लोकांना उज्ज्वला गॅस दिला. गॅस कुठून दिला तुम्ही? म्हणजे गोरगरिबाचे पैसे आधी लुटले तुम्ही.
आज भाजपाकडून सांगण्यात येते की शेतकऱ्याच्या प्रत्येक महिन्याला 2000 रुपये शेतकऱ्याच्या अकाउंटवर पडले जातात, त्याचा फायदा काय?
शेतकऱ्याला 2000 रुपये देते, पै गुमराह करायचं लक्ष नाही. ह्याच्या अगोदर गोडं तेल 175 रुपये किलो होतं. किती? 175 रुपये किलो होतं. त्यावेळेस तुमची किती 2000 किती उपयोगाला आमच्या? हां, त्याच्यामध्ये एक डबा येत नव्हता, 2800 रुपयाला डबा होता. हां, गरिबाने तेल खावं का पाण्यात होण्यात द्यावे?
सध्या जरांगे पाटलांचं जे आंदोलन राज्यभरामध्ये सध्या जरांगे पाटलांचं आंदोलन शांततेच्या स्वरूपात चालू असताना त्यांच्यावरती गुन्हे लादले गेले, काही महिलांना तडीपार करण्यात येत आहे, तर यावर आपलं मत काय?
बोलायचे एक, करायचं एक. हं? अहो, ही देवेंद्राची सगळी चाल आहे. गृह खातं त्याच्याकडे असल्यामुळं काय बी खोटे नाटे गुन्हे लावून लोकाला मधी घालून आज बी जरांगे पाटील म्हणते की एका एका बायला 30-30 40-40 टाके पडले. काही जण हद्दपारीचं नोटीस दिला विनाकारण. लाठीचार्ज लोकांना सरकारनं ऑर्डर दिली.
शांततेनं आंदोलन चालतं. देवेंद्राला काय वाटलं, हे एक नॉर्मल माणूस आहे समोर, ह्या गरिबा ही काय करणार आहे, ह्या बेसवर गेला देवेंद्र. देवेंद्राला इतकं अंगलट आलं प्रकरण राजकारणात कुणी सांगत नसतं. आज महाराष्ट्राची काय अवस्था केली जरांगे पाटलांनी, हे इतिहासात गिनीज बुकात नोंद आहे. जगातला कोणी 15 राष्ट्राध्यक्ष एवढे माणसं दमविलेच नाही. जरांगे पाटला का जमले लोक तुम्ही सांगा, काय ह्याच्यावर आस्था काय माणसावर? जगातलं रेकॉर्ड मोडणारा जरांगे पाटील आहे. हां, गरीब माणूस, काही कामगार माणूस.
तर सध्या काय वाटतंय आपल्याला की सध्या जी राजकारणाची रणधुमाळी चालू आहे तर जनसामान्याचा कौल कुठल्या पक्षाकडे जाईल वर?
जनसामान्याचं एकच आहे, भाजप सोडून मतदान. जनसामान्य इतकं पेटून उठलेलं आहे, हे सगळे लबाड लोक उभं. आता हे देवेंद्रनं सांगितलं पाटण्यामध्ये जाहीर सभेत सांगितलं की महाराष्ट्रात 70,000 कोटी घोटाळा केला अजितदादांनी. अरे 70,000 कोटी तू भारतात सांगतो आणि त्याला हळूच मागायला ते तुमच्या वॉशिंग मशीन आहे का माणसं धुवायची? काय समजा बेफुकम झाला लोकाला तुम्ही. हां, आताचा CM आहे त्याच्यावर सुद्धा ED लावली होती, त्याचा PA आहे जोशी म्हणून कोणतं, हां 1,000 कोटीचं होतं, त्याची चौकशी झाल्या त्यानं इकडे शिजविलं देवेंद्र आपलं उद्धव ठाकरेला फसविलं. हा उद्धव ठाकरेच्या 10 वेळेस पाया पडणारा एकनाथ शिंदे आज उद्धव ठाकरेला शाद होते. म्हणजे उलटी गंगा, काम झाले की झालं. हा ॲटो चलित होता, ॲटो ह्याला 10 रुपये नव्हते पेट्रोल भरायला, ह्याच्या हाताला फोडायची किक मारून किक मारून हे लोक बैमान झाले उद्धव ठाकरेला. हा उद्धव ठाकरे सज्जन माणूस आहे, आत्तापर्यंतच्या इतिहासामधला पहिला CM आहे की सरळ साधा, कोणी बी आलं की त्याचं काम करायचं. पहिला देखो ना, ह्या विधानसभेच्या विधान परिषद ही लोक फुटले लोकसभेला विनाकारण, इकडे जा तिकडे जा, पैसे घे 50 कोट 2 कोट.
तर पाहू शकता जनसामान्यांच्या भावना कशा प्रकारे दुखावल्या आहेत व भारतीय जनता पार्टीवरचा रोष आज सध्याला आपण पाहू शकता. तर अशा अनेक प्रकारची आपण ग्रामीण भागामध्ये जाणार आहोत, प्रत्येकाच्या समस्या किंवा त्यांचे मतं जाणून घेणार आहोत. तरी आमच्या पेजवर तर आपण व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या पेजला लाईक करा, फॉलो करा व असेच अपडेट आपण पाहू शकता.